नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले ओला नारळ आणि तांदळाची अशी दाटसर सुमधुर खिरीची रेसिपी. तर ही खीर बनवायला खूप सोपी आहे आणि आज आपण इथे तांदूळ न भिजवता अगदी झटपट अशी ही खीर तयार करणार आहोत. तर या रक्षाबंधनला आपल्या लाडक्या भावासाठी ताटामध्ये जर अशी सुमधुर खीर बनवली तर आहा, लाडका भाऊ आपला खुश होणार आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत असाल किंवा चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. तर सगळ्यात आधी आपण इथे एक 2 ते 3 चमचे तांदूळ घ्यायचा आहे. तर इथे मी बासमती तांदूळ घेतले. तुम्ही खिरीसाठी आंबेमोहर तांदूळ किंवा इंद्रायणी तांदूळ जो असतो तो घेतला तरी देखील चालेल. तर आता हे जे तांदूळ आहे ते आपण एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे बघा, हे तांदूळ मी धुवून घेतले. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे हे धुवून घेतलेले तांदूळ आहे ते घालायचे आणि पाणी न घालताच आपण याचं जाडसर रवाळ असं वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा, तांदूळ मी बारीक करून घेतलेला आहे. याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, अगदी ज्या पद्धतीने गव्हाचा भरडा असतो म्हणजे दलिया असतो अगदी त्याच पद्धतीने हे मी वाटण तयार करून घेतले. यापेक्षा जास्त बारीक नाही करायचं. तर इकडे मी दूध देखील उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण इकडे एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं. तूप हलकंसं गरम करून घ्यायचं, गॅस मंदच ठेवायचा तूप घातल्यानंतर. तर आता इथे बघा, तूप छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे जे बारीक करून घेतलेलं तांदूळ होतं ते. आणि आता हे जे तांदूळ आहे ते आपण एक तुपामध्ये फक्त 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. तर असं केल्यामुळे काय होतं, तांदूळ जे आहे ते छान असं भाजलं जातं आणि त्यामुळे खिरीची जी चव आहे ती खूपच छान लागते. तर इथे बघा, एक 2 ते 3 मिनटं मी हे तांदूळ चांगलं परतून घेतलेलं आहे. वास देखील खूप मस्त येतोय. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक छोटी वाटी खोवलेला ओल्या नारळाचा चव. आणि हा जो नारळाचा चव आहे तो देखील आपण या तांदळासोबत फक्त एक 2 मिनटं चांगला परतून घ्यायचा. तर इथे फक्त तुम्ही ओल्या नारळाचा चव वापरून सुद्धा खीर बनवू शकता, पण तांदूळ घातल्यामुळे काय होतं, जी खीर आहे ती छान अशी दाटसर होते. हीच खीर जर तुम्ही उपवासासाठी बनवत असाल तर तांदळाऐवजी फक्त 2 चमचे मिल्क पावडर घातली तरी देखील चालेल, अगदी छान दाटसर खीर तयार होते. तर इथे तांदूळ आणि ओल्या नारळाचा चव छान असा परतून झाला की लगेच आपण यामध्ये गरम करून घेतलेलं दूध होतं ते घालायचं. तर इथे मी साधारण 1 लिटर इतकं दूध घेतलेलं होतं. अगदी 8 ते 9 जणांसाठी ही खीर पुरेशी होते. त्यासोबतच यामध्ये मी आत्ताच काही केसरच्या काड्या घालते, त्याचबरोबर काही बदामाचे काप, आणि काही पिस्त्याचे काप देखील घालायचे. थोडेसे पिस्त्याचे आणि बदामाचे काप मी वरून सजावटीसाठी घालण्यासाठी ठेवते. तर आता मोठ्या गॅसवरती आपण या दुधाला चांगली उकळी काढून घ्यायची. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स कमी जास्त करू शकता किंवा जे आवडेल ते घालू शकता. आणि ड्रायफ्रूट्स जे आहे ते तुम्ही तुपामध्ये परतून देखील घालू शकता, पण मी इथे कच्चेच घातलेत. तर इथे बघा मोठ्या गॅसवरती याला चांगली उकळी काढून घेतले. आता ही जी खीर आहे ती छान दाटसर होईपर्यंत आपण मंद गॅसवरती शिजवून घेऊया. तर इथे बघा एक 8 ते 9 मिनटं झालेले आहेत. ही जी खीर आहे छान अशी शिजली गेले, अगदी छान दाटसर झाली गेले. तर आपण तांदूळ शिजले का ते देखील पाहूया. तर हे बघा अगदी छान मऊसूद असं हे तांदूळ शिजलं गेलंय. तर इथे आपली ही खीर तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अगदी चिमूटभर मीठ. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं ना त्याची चव अजून दुप्पट होते. जर तुम्ही नैवेद्यासाठी ही खीर बनवत असाल तर मीठ नाही घातलं तरी देखील चालेल. त्याचबरोबर एक अर्धा चमचा वेलची पूड आणि एक अर्धी वाटी इथे आपण साखर घालायचे. गोड तुम्ही कमी अधिक तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर आता हे देखील आपण साखर घातल्यानंतर एक 2 मिनटं ही खीर शिजवून घ्यायची, म्हणजे साखर विरघळेपर्यंत. तर केसर घातल्यामुळे रंग देखील अगदी सुरेख आला गेलाय. तर इथे बघा आणखीन एक 2 मिनटं ही खीर मी छान शिजवून घेतले. साखर देखील पूर्णपणे विरघळली गेले. तर यापेक्षा जास्त नाही शिजवायची, कारण जसजशी थंड होईल तसतसं अजून घट्टसर होतं. तर आता ही गरमागरम खीर आपण एखाद्या डिशमध्ये सर्व करूया. तर आज आपण इथे ओला नारळ आणि तांदळाची अशी दाटसर सुमधुर खीर बनवलेली आहे, तेही अगदी झटपट. तर या रक्षाबंधनला तुम्ही देखील आपल्या लाडक्या भावासाठी अशी सुमधुर खीर नक्की बनवा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.